पुण्यातील एका आधुनिक अपार्टमेंट कॉम्प्लेक्समध्ये रोहन, चाळीस, राहत होता. त्याने स्वतःला इतकं फिट ठेवलं होतं की चाळीशी उलटून गेली असली तरी तो तिशीचाच वाटायचा. त्याच्या शेजारी नुकतीच राहायला आलेली सानिया, अठ्ठावीस, आणि तिचा पती अमित यांनी त्या वस्तीत एक वेगळीच चैतन्य आणलं होतं. अमित, एक मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, उत्साही आणि मनमिळाऊ होता. रोहनच्या शांत स्वभावाच्या अगदी उलट असूनही त्यांची चांगली गट्टी जमली. अमित अनेकदा कामावरून परतल्यावर रोहनला सोबत घेऊन जस्ट वन ड्रिंकच्या नावाखाली दारू पिण्यास जात असे. रोहनला हे फारस पटत नसे, पण अमितच्या आग्रहाखातर तो कधीकधी त्याला साथ देत असे. एकदा अशाच एका मैफिलीतून परतल्यावर अमित दारूच्या नशेत धडपडतच घरी पोहोचला. त्याचवेळी सानियाने दार उघडलं आणि अमितला त्या अवस्थेत पाहून ती थक्क झाली. संतापलेल्या सानियाने अमितला जाब विचारला, हे काय अमित? पुन्हा दारू पिऊन आलास? कोणी शिकवलं हे सगळं? भांडणात अमितने दारू पिण्यामागे रोहनचाही हात असल्याचे सांगितले. तो रोहनच मला सोबत घेतो, अमित पुटपुटला. हे ऐकून सानियाला धक्का बसला. दुसऱ्या दिवशी सकाळी सानियाने थेट रोहनला फोन केला. रोहनजी, अमितने सांगितलं तुम्ही त्याला दारू प्यायला लावलं होतं. तिचा आवाज कठोर आणि काहीसा संशयी होता. रोहनने शांतपणे, सानियाजी, तसं नाहीये. अमितच मला आग्रह करतो. मी त्याला अनेकदा समजावलं आहे, असे स्पष्ट केले. रोहनच्या प्रामाणिकपणाने सानियाला तो खरं बोलतोय असं वाटलं. त्यांच्यात फोनवरचं बोलणं वाढलं, मग मेसेजवर गप्पा सुरू झाल्या आणि नकळतच त्यांच्यात एक अनामिक ओढ निर्माण झाली. अमित एका ऑफिस ट्रिपवर बाहेरगावी गेला होता. एक दिवस सानियाने रोहनला तिच्या घरी कॉफीसाठी बोलावलं. रोहनला संकोच वाटला, पण सानियाचा आग्रह मोडता आला नाही. त्या दुपारी कॉफी पिताना त्यांच्यात अनेक विषयांवर गप्पा झाल्या. एकमेकांच्या आवडीनिवडी, करिअरमधील चढउतार आणि वैयक्तिक आयुष्यातील काही गोष्टी त्यांनी शेअर केल्या. बोलता बोलता एक अनपेक्षित क्षण आला आणि त्यांच्यातील भावनिक जवळीक शारीरिक संबंधात बदलली. या घटनेनंतरही त्यांच्यातील चॅटिंग सुरूच राहिलं, पण सानियाच्या बोलण्यातून एक वेगळीच भीती जाणवत होती. ती अनेकदा मला कोणीतरी फॉलो करतंय असं वाटतंय, असे मेसेज करत असे. एक दिवस तिने रोहनला सांगितले की तिला अमितच्या ऑफिसमधील काही मोठ्या आर्थिक गैरव्यवहारांचा संशय आहे. रोहनजी, अमित काही दिवसांपासून खूप तणावात असतो आणि त्याचे फोनवरचे संभाषणही विचित्र वाटतात, ती म्हणाली.
तिने त्याला अमितची एक जुनी लेदर बाइंडिंगची डायरी दाखवली, ज्यात काही संशयास्पद नोंदी, कोडवर्ड्स आणि परदेशी नावांची यादी होती. बघा ना रोहनजी, हे आकडे आणि काही गुप्त नावं मला कळत नाहीत. पण यात काहीतरी मोठं गुपित दडलेलं आहे असं वाटतंय, सानिया म्हणाली. रोहनलाही अमित माझा मित्र असला तरी काहीतरी गडबड आहे हे जाणवले. काही दिवसांनी सानियाला एका अनोळखी नंबरवरून एक गूढ मेसेज आला, तुझ्या डोक्यातील विचार इतरांना सांगू नकोस, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतील. रोहनने तात्काळ त्याचा कॉलेजपासूनचा मित्र आणि सध्या पोलीस दलात सहाय्यक आयुक्त असलेला प्रशांत याला संपर्क साधला. प्रशांताने अमितच्या कंपनीबद्दल चौकशी केली आणि रोहनला धक्कादायक माहिती दिली. रोहन, अमितच्या कंपनीवर आंतरराष्ट्रीय मनी लॉन्ड्रिंग आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मोठ्या कर्जाचे गंभीर आरोप आहेत. त्यांची गुप्त तपासणी सुरू आहे आणि लवकरच मोठ्या प्रमाणात अटकसत्र सुरू होईल. एक रात्री रोहनला सानियाचा घाबरलेला फोन आला. ती जवळपास रडत होती. अमितला डायरीबद्दल कळलं आहे. त्याने मला खूप मारलं. तो म्हणतोय आपण दोघांनाही संपवून टाकेल. तो कोणातरी बॉसबद्दल बोलतोय, जो खूप धोकादायक आहे. रोहनला धक्काच बसला. त्याने तिला धीर दिला आणि सकाळी तिच्या घरी येण्याचे ठरवले. पण दुसऱ्या दिवशी सकाळी सानियाचा फोन बंद होता. तिच्या अपार्टमेंटचा दरवाजा उघडा होता आणि आत अमित किंवा सानिया कोणीही नव्हते. रोहनला अमितच्या घरातून घेतलेली ती लेदरची डायरी आठवली. त्याने ती उघडली. त्यातील एका पानावर एका जुन्या, जीर्ण झालेल्या गोदामाचा पत्ता आणि एक विचित्र प्रतीक, सिंबल लिहिलेला होता. रोहनने तात्काळ प्रशांतला फोन केला. प्रशांत, सानिया आणि अमित गायब आहेत. मला एका जुन्या गोदामाचा पत्ता सापडलाय. मला वाटतं ते तिथे असतील. प्रशांतने त्याला भेटायला बोलावले आणि दोघेही त्या गोदामाकडे निघाले. गोदामाचे जीर्ण झालेले दार अर्धवट उघडे होते. आत पाऊल टाकताच त्यांना अमित काही अनोळखी, मजबूत बांध्याच्या लोकांसोबत दिसला, ज्यांच्याकडे आधुनिक बंदुका होत्या. सानियाला एका खांबाला बांधलेले होते. तिच्या डोळ्यात भीती होती. रोहनला पाहताच अमित संतापला, तू इथे काय करतोस? पण त्याआधीच एका गुंडाने रोहनवर मागून हल्ला केला आणि तो बेशुद्ध पडला. शुद्धीवर आल्यावर रोहनला कळलं की तो आणि सानिया दोघेही बांधलेले आहेत.
अमित त्याच्यासमोर उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर हास्य होतं. सांग मला रोहन, तू आणि सानियाचं काय चाललं होतं माझ्या पाठीमागे? ही डायरी तुझ्याकडे कशी आली? अमितने रागाने विचारले. रोहन काही बोलणार इतक्यात एका गडद रंगाचा रेनकोट घातलेल्या आणि टोपीने चेहरा झाकलेल्या माणसाने गोदामात प्रवेश केला. त्याचा आवाज दबलेला होता. त्याने अमितला डायरी देण्यास सांगितले आणि रोहन व सानियाला त्याच्या हवाली करण्यास सांगितले. अमित, आपलं काम झाले. डायरी दे आणि या दोघांना माझ्या स्वाधीन कर, तो थंडपणे म्हणाला. रोहनला कळलं की तो आणि सानिया एका आंतरराष्ट्रीय कटात अडकले आहेत. टोपी घातलेल्या माणसाने डायरी घेतली आणि रोहनकडे पाहून एक धक्कादायक रहस्य उघड केले. त्या डायरीत अनेक मोठ्या लोकांची नावं आहेत, जे अमितसोबत या मनी लॉन्ड्रिंगमध्ये सामील आहेत. आणि यात तुझ्या मित्रानेच, अमितनेच, तुला आणि सानियाला फसवलं आहे. रोहनला धक्का बसला. त्याचा मेंदू सुन्न झाला. त्या टोपीवाल्या माणसाने हळूच आपली टोपी बाजूला केली. रोहन त्याला पाहून हादरला. तो माणूस दुसरा कोणी नसून रोहनचा जुना बिझनेस पार्टनर विकास होता. रोहनला आठवलं, काही वर्षांपूर्वी विकासने रोहनच्या कंपनीत मोठी गुंतवणूक केली होती, पण अचानक तो सर्व संपर्क तोडून गायब झाला होता. विकास, रोहनच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. तू इथे काय करतोयस? आणि हे सगळं काय आहे? विकास हसला, एक क्रूर, थंड हसू. मी इथे काय करतोय? मी माझं काम पूर्ण करतोय. अमित हा माझ्या एका मोठ्या योजनेतील फक्त एक प्याद होतं. त्याने अमितकडे पाहिले. अमितचा चेहरा भीतीने पांढरा पडला होता. अमितने मला सांगितलं होतं की ही डायरी तू पोलिसांपर्यंत पोहोचवशील. त्याला वाटलं होतं की तू प्रामाणिकपणे हे काम करशील आणि त्याने माझ्यासाठी सापळा रचलाय याची त्याला कल्पना नव्हती, विकास म्हणाला. हे सत्य आहे की प्रशांत, तुझा पोलीस मित्र, अमितच्या कंपनीची चौकशी करत होता. पण त्याला ही डायरी मिळाली असती तर ती त्याच्यासाठीही डोकेदुखी ठरली असती. मला प्रशांतला यात अडकवायचं नव्हतं. विकासने स्पष्ट केले. अमितने खरं तर मला फसवून खूप पैसे घेतले होते. त्याला वाटलं होतं की तो माझ्यासोबत केलेल्या प्रत्येक करारात मला मागे टाकू शकेल.
पण त्याला हे कळलं नाही की मी त्याच्याही चार पावलं पुढे आहे. तो पुढे म्हणाला, या डायरीत जी नावं आहेत ती फक्त अमितच्या बेकायदेशीर कामाची नाही, तर त्यामागे एक मोठं सिंडिकेट आहे. मी त्या सिंडिकेटमध्येच होतो, पण जेव्हा मला कळलं की अमित माझ्या विरुद्ध कट रचत आहे, तेव्हा मी त्यालाच या कटात अडकवण्याचा निर्णय घेतला. मी अमितला सांगितलं की ही डायरी सानियाला दे आणि तिला सांग की ती तुला ती दाखवेल. मला खात्री होती की तू, एक प्रामाणिक माणूस म्हणून, ती डायरी पोलिसांपर्यंत पोहोचवशील. एकदा ती डायरी पोलिसांच्या हाती पडली असती की अमित आणि त्याच्यासोबतचे इतर लोक सहज पकडले गेले असते. पण मी हे सर्व करून स्वतः या प्रकरणातून सुटण्याचा मार्ग काढला होता. रोहनला आता सगळं स्पष्ट दिसत होतं. प्रशांताने अमितच्या कंपनीबद्दल जी माहिती दिली होती ती खरी होती. पण प्रशांतलाही विकासच्या या कटाची पूर्ण माहिती नव्हती. विकासने अमितला बळीचा बकरा बनवून रोहन आणि सानियाचा वापर करून स्वतःला वाचवण्याचा आणि अमितवर सूड घेण्याचा खेळ खेळला होता. विकासने अमितकडे पाहिले. आता तुझा खेळ संपला अमित. या सगळ्या गुन्ह्यांची जबाबदारी आता तू स्वीकारशील. त्याने त्याच्या माणसांना सानिया आणि रोहनला अमितपासून दूर नेण्यास सांगितले. रोहनला कळले की तो आणि सानिया केवळ प्यादी होते, एका मोठ्या गुंतागुंतीच्या विश्वासघाताच्या आणि सुडाच्या खेळातील. त्याचे डोळे विकासवर खिळले. त्याचा जुना मित्र, ज्याला त्याने कधी आपला आदर्श मानले होते, तोच या सगळ्या गुन्हेगारीचा आणि फसवणुकीचा मास्टरमाइंड निघाला होता. विकासने आपला चेहरा पूर्णपणे उघड करताच अमितच्या चेहऱ्यावरचा भीतीने पांढरा पडलेला रंग अधिकच फिलेला. रोहनला मात्र एक अनामिक शक्ती मिळाली, जणू काही त्याला आता सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली होती. विकासने त्याच्या माणसांना रोहन आणि सानियाला अमितपासून दूर नेण्यास सांगितले. त्याच क्षणी रोहनने एक धाडसी निर्णय घेतला. विकास, रोहन ओरडला, हे सगळं थांबव. तुला काय हवंय ते सांग. विकास हसला. मला आता या सगळ्या गडबडीतून बाहेर पडायचंय आणि अमितला त्याच्या कर्माची फळं भोगायला लावायची आहेत. त्याच क्षणी गोदामाबाहेर सायरनचा आवाज घुमला. प्रशांत त्याच्या फोर्ससह तिथे पोहोचला होता. रोहनने प्रशांतला फोन केला होता आणि गोदामाचा पत्ता देताना काहीतरी गडबड असल्याचं सांगितलं होतं. प्रशांताने रोहनच्या आवाजातील काळजी ओळखली आणि वेळ न घालवता फोर्स घेऊन तिथे धडक दिला.
विकास आणि त्याच्या माणसांनी गोदामातून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण प्रशांत आणि त्याच्या टीमने त्यांना चारी बाजूने घेरले. चकमक सुरू झाली. गोदामात गोळ्यांचा आवाज घुमू लागला. रोहनने सानियाला बांधलेल्या दोया सोडवल्या आणि तिला सुरक्षित ठिकाणी घेऊन गेला. अमित, जो अजूनही भीतीने थरथरत होता, त्यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले. चकमकीदरम्यान विकासला अटक करण्यात आली, पण त्याने प्रयत्नपूर्वक ती डायरी नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रशांतच्या टीममधील एका सावध अधिकाऱ्याने ती डायरी त्याच्या हातून हिसकावून घेतली, जरी तिला काही प्रमाणात नुकसान झाले होते. सत्याचा उलगडा आणि परिणाम. पोलीस स्टेशनमध्ये प्रशांतने रोहनचे आभार मानले. रोहन, तू वेळीच माहिती दिलीस म्हणून आम्ही या मोठ्या टोळीचा पर्दाफाश करू शकलो. ही डायरी खूप महत्त्वाची आहे. रोहनने प्रशांतकडे पाहिले. प्रशांत, विकासने सांगितलं की अमितने ही डायरी सानियाला दिली कारण त्याला वाटलं होतं की मी ती पोलिसांपर्यंत पोहोचवीन आणि अमित यात अडकेल. पण विकासचा खरा उद्देश अमितला अडकवून स्वतः निसटून जाण्याचा होता. प्रशांतने गंभीर चेहऱ्याने मान हलवली. हो, मला याची कल्पना होती. अमितने मला या गैरव्यवहाराबद्दल थोडी माहिती दिली होती, पण त्याला हे कळलं नव्हतं की विकास त्यालाच यात पूर्णपणे अडकवणार आहे. विकास हा एक अत्यंत धूर्त गुन्हेगार आहे, जो नेहमी इतरांचा वापर करतो. या डायरीत अनेक बड्या व्यक्तींची नावं आहेत, ज्यांना विकासने फसवले आहे आणि अमित हा त्यापैकीच एक बळी होता. अमितने सानियाला डायरी देण्यास भाग पाडले होते कारण विकासने त्याला तसे करण्यास सांगितले होते. मग सानियाला धमकीचे मेसेज? रोहनने विचारले. ते मेसेज विकासच्याच माणसांनी पाठवले होते, प्रशांत म्हणाला. त्याने सानियाला घाबरवून तिला अधिक सक्रिय होऊन डायरीबद्दल माहिती शोधायला लावले, जेणेकरून तू पोलिसांपर्यंत पोहोचशील. हा एक सुनियोजित सापळा होता, ज्याचा उद्देश अमितला पूर्णपणे अडकवणे हा होता. सानियाला रुग्णालयात प्राथमिक उपचार देण्यात आले. ती सुरक्षित होती, पण या सगळ्या प्रकारामुळे मानसिकदृष्ट्या खूप थकून गेली होती. अमितला अटक करण्यात आली आणि त्याच्यावर मनी लॉन्ड्रिंग, फसवणूक आणि इतर गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. विकासवरही अनेक आंतरराष्ट्रीय गुन्हे दाखल झाले. रोहनने या सगळ्या प्रकारातून एक महत्त्वाचा धडा शिकला. विश्वासाची किंमत किती मोठी असते आणि काही वेळा जवळचे वाटणारे लोक कसे धोकादायक ठरू शकतात, हे त्याला अनुभवातून कळले. त्याने सानियाला आधार दिला आणि तिला या धक्क्यातून बाहेर येण्यास मदत केली.
त्यांच्या नात्याला एक वेगळं वळण मिळालं होतं, पण आता ते केवळ एका धोक्यातून वाचले नव्हते, तर एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेतले होते. आयुष्य पुन्हा एकदा सामान्य झाले होते, पण रोहनच्या मनात या घटनेची कायमची नोंद झाली होती. विश्वास आणि विश्वासघात या दोन्ही गोष्टींची त्याला नव्याने ओळख झाली होती. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.